याला इथे गव्हाचं पीठ लावून हलक्या हाताने हे स्वच्छ करून घेणार आहे आपण सर्व मशरूम. कुकरमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आपण इथे. कुकरमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडे गरम मसाले घालणार आहे. एक चक्री फूल, एक मोठी विलायची, 2 लवंगा, थोडेसे जिरे, एक तेजपत्त्याचं पान आणि दालचिनीचा एक तुकडा. हे सर्व आपण ते टाकणार आहे. हे इथं सर्व गरम झालं आहे. आपण बारीक चिरल्यामध्ये कांदा टाकलेला आहे. उभ्या चिरलेला कांदा आपण तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. आपण येथे मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एकाचे 4 भाग करू शकता किंवा दोन्ही करू शकता. आपण इथे काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे. चवीनुसार मीठ, धन्याची पूड, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, 3 स्पून दही. हे सर्व आपण हलक्या हाताने ते मिक्स करून 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे. थोडासा इथे किचन किंग मसाला 1 स्पून टाकलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर भाजी मसाला टाकू शकता किंवा मटन मसालाही टाकू शकता. हे आपण थोडा वेळ भिजत ठेवणार आहे.
एक अच्छी सी अंगूठी भी ना चुनूं तेरे लिए?